MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
काल दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी श्री गणेश उत्सव निमित्त सालाबादप्रमाणे श्री राजस्थानी ब्राह्मण परिवार सत्संग मंडळ सोलापूर यांच्या वतीने सामूहिक संगीतमय सुंदर कांड गायन कार्यक्रम घेण्यात आले होते. गेली 17 वर्ष हा मंडळ अविरत सुंदर कांड गायनाचे कार्यक्रम महाराष्ट्र तसेच देशातील अनेक राज्यात घेत आहे. ते काल गोल तालीम येथे झालेल्या सुंदरकांड गायनाचा 1008वा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे आयोजन गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे गोल तालमीत करण्यात आले होते. ज्यांनी सुंदरकांडचे अतिशय सुंदर गायन केले असे श्री गोपाळ खंडेलवाल, कुमार बल्लारी, प्रवीण खंडेलवाल, अशोक जोशी, श्याम दायमा, कैलास खंडेलवाल, श्याम शर्मा यांच्यासह अनेक सदस्य पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने सत्संग सेवेसाठी परिश्रम घेत असतात. या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री योगेश पिरचंद सलगर, सतीश आनंदकर, महेश हंचाटे, प्रभुलिंग चितापुरे, चाटी गल्लीतील कापड व्यापारी नंदकुमार झंवर, अंबादास दलशिंगे, सुनील हळसंदे, नितीन कोळुरे, सुरेश पाटील, द्वारकेश बबलादीकर, विक्रम पल्ली, लक्ष्मण दलशिंगे, दीपक मुत्ता, महादेव स्वामी, राजेश लाडे, सतीश कोठावळे व संस्थेच्या इतर सदस्यांनी मिळून केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.